नमस्कार मित्रांनो, तर माझ्यासोबत सोनी आहे. आम्ही ना हे जे पार्सल आहे ना हे आणायला गेलो होतो. तर हे बघा, ते तिकडं एक झाड आहे ना, तिथं तो पार्सलवाला आला होता, तिथून हे पार्सल घेतलंय. तर हे माल माऊलीचं पार्सल आहे. तर तर बघू आता या पार्सलमध्ये नेमकं काय आहे. आणि माऊलीला तर पार्सल खोलायला जो आनंद मिळतो ना तो वेगळाच. तर आता बघू त्या पार्सलमध्ये नेमकं काय निघतं. हे घरी आलोय आत्ता,
हाय.
पार्सल आलंय.
पार्सल.
हम्म माऊली कुठे?
पार्सल कशाच आहे हो?
आता खोलल्यावर कळलं नेमके काय आहे.
आलंय माऊली, पार्सल आलंय.
काय आता? काय पण?
आता ते खोलल्यावर समजेल ना.
काय पण पण काय कोण कोण अनबॉक्सिंग कोण करेल?
आता तू खोल ना, मग कळेल काय त्याच्यात. आता तूच कर ना.
चल इकडे, इथं बस चल.
मम्मीच खोलीत राहते.
कैची घे, कैची
कैची कशात आहे?
नका जाऊ दे, खोलते येतं.
खोल मग, खाली बस.
खोलते येतं ना हाताने.
खोलतो का मी खोलू?
खोलतो मी.
हा खोल पटकन. आतापर्यंत तर मी खोललं पण असतं.
घे.
काय रे त्याच्यामध्ये?
थांब एक मिनिट, मला पाहू दे. हे तुमचाच आहे.
काय
ठीक आहे.
काय माऊली ते? हम्म
काय नाही.
काय ते? अजून आहे का पाय?
त्याच्यात काहीच नाही त्या खोक्यात.
नाही, थांब थांब, चिकट टेप थांब, कागद फाटल.
दो. काय माहिती? थांब थांब थांब.
तर मित्रांनो, माऊलीसाठी ना मी खूप साऱ्या अशा ऑर्डर केलेल्या आहे वस्तू. तर एक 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 पार्सलवाला आणत असतो. तर आज पार्सलमध्ये नेमकी हे काय आता?
पप्पा, कुत्र्याचं लिवेल.
हम्म कुत्र्याचं लिहिलेलं आहे, चित्र आहे का?
हं. चित्र आहे.
अच्छा, हे त्याचं बिल आहे ह्याच्यात.
ठीक आहे. ओ, ते चित्र तर मागवलं तिथं लावायला.
अरे वा वा वा, अल्फाबेट.
अल्फाबेट.
माऊली आता पहिलीला आहे. तर मित्रांनो, हे माऊलीला शिकण्यासाठी हे घेतलेलं आहे, कॅलेंडर टाईप आहे बघा.
हम्म.
तर त्याच्यामध्ये ए बी सी डी आहे, लहान लिपी, मोठी लिपी, A for apple, B for ball. त्याच्यानंतर इकडं पाठीमागे काय आहे, दुसऱ्या पानावर काय आहे हे बघा, व्हेजिटेबल, फ्रूट्स, फ्रूट्स नाव आहे. हे सगळे फ्रूट्स आहे, अगदी ॲपल, बनाना, खूप सारे वेगवेगळे फ्रूट्स आहे.
बाबा,
त्याच्यानंतर खाली काय आहे?
मला काय आवडतं माहिती का याच्यातून?
काय आवडतं?
मला मला आहे ना
हां, माऊलीला काय आवडतं या फ्रूट्समध्ये आपण बघू.
ऍपल
माऊलीचं आवडतं हे ॲपल आहे,
अजून द्राक्ष,
ग्रेप्स.
ग्रेप.
ओके, तर अजून याच्या पुढे आपण बघू काय आहे. ओ, animals, farm animals and pets.
हो बाबा. ये मला
हे बघा, प्राणी आहे, शेतकऱ्यांचे पाळीव प्राणी आहे का नाही?
ए बी सी डी.
अगदी गाईपासून, म्हशीपासून, कुत्रे मांजरीपासून, उंट गाढवपासून, कोंबड्यांपासून सगळं चित्र आहे याच्यात. त्याच्यानंतर या ठिकाणी काय आहे, फ्लावर्स, सगळ्या प्रकारचे या ठिकाणी फ्लावर्स आहे बघा, आहे का नाही?
फ्लावर. हे काय?
सगळे फुलं आहे माऊली.
हे पप्पा, हे नवीनच आलंय.
हम्म? हे फ्लेमिंगो लिली, लिलीचं आहे हे फुल, लिली, फ्लेमिंगो लिली.
लिली लिली.
हां, लिली मी पण पहिल्यांदाच बघितलं हे फुल.
तू बघितलंय का कधी? नाही ना?
नाही, मी पण पहिल्यांदाच बघ.
तर या ठिकाणी काय बर्ड्स, तर हे पक्षी आहे माऊली, हे सगळे पक्षी बघ.
पक्षी.
हा बर्ड्स. तर या ठिकाणी अगदी चिमणी कावळ्यापासून पोपटापासून सगळे पक्षी. आता पलटी कर.
पप्पा
तर या ठिकाणी काय शेप्स, आकार. तर या ठिकाणी बघा सगळ्या प्रकारचे आकार आहे, त्रिकोण, चौकोन, टरबुजाचा कसा आकार आहे, आरशाचा कसा आकार आहे, कुठल्या फ्रेमचा कसा आकार आहे, टीव्हीचा ओव्हल, रेक्टँगल, कोन आहे का नाही. तर या असे शेप्स आहे वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यानंतर इथे काय आहे माहिती आहे का? गुड हॅबिट्स. हे काय माऊली?
ये इमोशन.
इमोशन्स. हा म्हणजे ही हॅप्पी आहे, हिचा चेहरा पाहून काय वाटतं आपल्याला? हॅप्पी आहे, ही आनंदी आहे खूप, बरोबर. हा क्राईंग, क्राईंग म्हणजे रडणे, तो रडतोय हा. तर हे इमोशन आहे वेगवेगळ्या प्रकारचे.
असं
हा सॅड आहे, हा खूप दुःखी आहे, हा एक्सायटेड आहे, हा स्केअर्ड, अँग्री, शाय, काय टायर्ड, खूप थकला, सरप्राईज, कन्फ्यूज, बोल्ड, प्राऊड आहे की नाही. तर या अशा प्रकारचे इमोशन आहे. आणि आपण हे कॅलेंडर पलटी करू आता. तर या ठिकाणी बघा phonics, A E I O U, याच्यावर काय दिलंय? Month of the year and days of the week. January, February, March हे दिलंय, संडे मंडे दिलेलं आहे या ठिकाणी.
पप्पा मला जानेवारी फेब्रुवारी म्हणते येत म्हणून दाखवू.
हां मन
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
Very good. तर या ठिकाणी पार्ट्स ऑफ बॉडी म्हणजे आपले शरीराचे पार्ट्स, ते त्याचे प्रत्येकी याला काय म्हणतात, याला काय म्हणतात, हे सगळं दिलेलं आहे.
आणि
म्हणजे आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाचे नावं दिलेले आहे या ठिकाणी.
हे कलर्स आहे.
हम्म, तर या ठिकाणी कलरचं पेज आहे हे. तर या ठिकाणी ग्रीन कलर आहे, म्हणजे बॅग बॅगेचा, पॅरटचा आणि लिफ्टचा कलर ग्रीन, हा ब्ल्यू, हा पिंक, असे वेगवेगळे कलर आहे बघा. त्याच्यानंतर पुढच्या पानावर काय आहे आपण बघू आता. ओ ट्रान्सपोर्ट म्हणजे दळणवळणाची साधनं, म्हणजे अगदी विमानापासून, हेलिकॉप्टरपासून, मोटरसायकलपासून, सायकलीपासून, जहाजापासून सगळ्या प्रकारचे वाहनं, रेल्वेपासून नाही का.
पप्पा मला याच्यातून कोणती गाडी आवडते माहिती का?
हां कोणती गाडी आवडते तुला सांग?
थार नाही, थार आवडते.
थार याच्यात आहे का? ट्रक आहे ती. वा, वाईल्ड ॲनिमल्स आहे का नाही? हे <clears throat> जंगलात राहणारे प्राणी, अगदी हत्ती असेल, चिंपांजी, हरिण आहे का नाही?
ॲनिमल.
काहींचे तर नाव सुद्धा माहीत नाही मला.
पप्पा पप्पा मी यांचं नाव बोलून दाखवू का?
हां सांग बरं.
बा हत्ती, किंग
हां हां.
जिराफ.
हरिणे.
हरिणे.
हं.
हे काय ये?
काळवीट.
काळवीट आणि हे ससा. पुढच्या पानावर.
याच्यावर दिले बघा व्हेजिटेबल, सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आहे का नाही?
व्हेजिटेबल.
त्याच्यानंतर पुढे काय आहे? Numbers one two ten. तर यास आहे हे कॅलेंडर. तर लहान मुलांना शिकण्यासाठी फार उपयुक्त आहे, जेणेकरून माऊलीला ए बी सी डी रोज शिकता येईल आणि प्राण्यांची, पक्ष्यांची, फळांची, फुलांची अशी बरीच त्याला माहिती याच्यातून होईल.
टेप घेतो बरं का याच्यात, याला जाऊ जाऊ चिटकू हा.
त्याची गरज नाही माऊली, आपण हे फक्त अडकवणार आहे आणि मग हे तुला शिकवणार आहे मी. हा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.